कातळ, वादळ वाऱ्यानं उघडा पडलेला खडक, मग तो जमिनीवरचा असो वा डोंगर कपारीचा असो. जिथे कातळ असतो ती जागा घुंगवणाऱ्या वाऱ्याची, पावसाळी ओघळणाऱ्या प्रवाहाची हे ठरलेलं आहे. नाहीतर वरची माती धोपून जाऊन खडक उघडा पडला असता कसा. पण कातळाला त्याची जाणीव नसते. तो बदलत्या निसर्गाला अखंड तोंड देत झिजत उभा असतो. कातळ पावसाळ्यात साऱ्या डोंगर पठाराचं पाणी त्याच्यावरून खळाळत शिवाराकडे धावतं, तेव्हा कातळ बुडू लागतं. पाणी ओसरतं आणि फत्तराचं काळीज असूनही कातळाला पाझर फुटतो. त्याच्या कपारीतील ओलाव्याला धरून हिरवं गवत जगतं. थंडीतल्या पहाटेच्या धुक्यानं कातळ शहारून उठतो. त्या दवांच्या थेंबाखाली हसणारे गवताचे तुरे कातळ समाधानानं पाहतो. हळूहळू तोही ओलावा आटत जातो. कडे कपारातील गवत कोमेजता कोमेजता वाळू लागतं. गवताच्या पांढऱ्या काड्या वाऱ्याबरोबर नाहीशा होऊ लागतात. उन्हाळा येतो. उन्हाच्या वाढत्या तावात कातळ तगमगू लागतो, कासावीस होतो आणि त्याच्या निश्वासाबरोबर कातळाला आणखीन तडे जातात. पण कातळांतला होत जाणारा बदल कोणालाच समज जाणवत नाही, दिसत नाही. कातळ कातळाला तरी कुठे हे माहीत असतं.